स्वार्थाने पिसाळलेली काही माणसं तोंडाला येईल ते बोलत सुटली आहेत. त्यांच्या नादी लागू नका. जत तालुक्याच्या विकासाकरता भाजपला साथ द्या, असं आवाहन खासदार संजय काका पाटील यांनी केलं. सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत तालुक्याच्या प्रचार दौऱ्यादरम्यान वळसंग येथे ते बोलत होते. जत तालुक्यातील वळसंग, वसपेठ, आसंगी यासह विविध गावांचा दौरा संजय काका पाटील यांनी केला. संजय काका म्हणाले, काही माणसं स्वार्थाने पिसाळल्यासारखी वागत आहेत. त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांच्या नादी लागू नका. म्हैसाळ योजनेसाठी मी काय केलं असं जर ते विचारत असतील तर त्यांनी समोर यावं. म्हैसाळ योजनेसाठी आम्ही काय केलं हे त्यांना आम्ही दाखवून देतो. राजकीय स्वार्थासाठी कोणीही टीका करतं, परंतु एवढी वर्ष जत तालुक्याला दुष्काळाच्या खाईत कोणी ठेवलं? कोणत्या कारखान्याला जतची माणसं ऊस तोडी म्हणून पाहिजे होती, याचा विचार करण्याची वेळ आता आली आहे. ज्यांनी स्वार्थासाठी संस्था बंद पाडल्या, हजारो माणसं देशोधडीला लावलीत, ते इथे येऊन आमच्यावर टीका करतात. जतचा पाण्याचा प्रश्न शंभर टक्के भाजपा महायुती सोडवणार. राजकीय श्रेयवादात न अडकता आपण जतच्या सर्व भागात पाणी कसं जाईल याचा विचार. म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी एकवीसशे कोटी मंजूर झालेत. येणाऱ्या दीड वर्षात ही विस्तारित योजना पूर्ण होणार आहे. त्यामुळे पाण्यापासून वंचित असणाऱ्या सर्व गावांना पाणी मिळणार आहे. आता कायमचा दुष्काळ हटवायचा आहे तर महायुती हा एकमेव पर्याय आपल्यासमोर आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. मोदींच्या नेतृत्वाखाली देश प्रगतीपथावर आहे. त्यामुळे आपण या निवडणुकीत मला साथ द्यावी, मताधिक्य देऊन विजयी करावं. जे कोणी स्वार्थासाठी राजकारण करत आहेत त्यांना धडा शिकवण्याची ही हीच वेळ आहे. त्यामुळे इथे येऊन आमच्या विरोधात कोण काय बोलतो यापेक्षा आम्ही केलेल्या विकास कामांचा विचार करा, असं आवाहन खासदार संजय काका पाटील यांनी केलं. भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते या दौऱ्यात सहभागी झाले होते.
माणसं पिसाळल्यासारखी करतायत, त्यांना योग्य वेळी उत्तर देऊ. आज काय दखल घेण्यासारखी ती माणसं नाहीत, कारण माणसं सगळ्या तालुक्यातनं बोलवली तर शंभर माणसं गोळा होत नाहीत, अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळं आपल्या आपल्या कर्मानं जे तो करत असतो ते कर्म आपल्याला भोगायला आलेलं आहे. मी या निमित्तानं आपल्याला विनंती करणार आहे की गावातले गट तट वकिलांनी केलं, चव्हाणांनी केलं म्हणून तिसऱ्यानं म्हणायचं त्यांना श्रेयवाद मिळेल, पण तुम्ही जरा सगळी शहाणी मंडळी आहात, चांगलं वाईट कळतंय. तेव्हा या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेही गटातटामध्ये न अडकता ही देशाची इलेक्शन आहे. प्रधानमंत्र्यांची तुम्हाला केलेली कामं माहिती आहे, आपल्या देशाची जगावरची असणारी स्थिती काय तुम्हाला माहिती आहे. चायनासारखं बलाढ्य राष्ट्र सुद्धा आपणाला, ज्यांची मिलिटरी मोठी आहे ती सुद्धा भांडू शकत नाहीत, एवढा मोठा प्रभाव आहे. पलीकडं पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, पाकिस्तानच्या पलीकडं चायना लागून आहे. अशा सगळ्या अवस्थेमध्ये ज्यांच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे ती मंडळी सगळी देश त्यांच्या ताब्यात देण्यासाठी चारशे या ठिकाणी खासदार निवडून द्यायचं देशातल्या जनतेनं ठरवलंय. मी एक मोदी साहेबांचा सैनिक आहे. काम काय केलं, जर अगदी कोणाला वाटत असेल या तालुक्यातल्या कुठल्या राजकीय नेत्याला मला समोर बोलवा, या म्हैसाळसाठी काय केलं आपण. आणि नुसती बाजू मांडण्याचं काम काही वेळा राजकारणामध्ये असू दे असू दे असू दे असू दे. राजकीय बाजू मांडण्याचं काम काही वेळा आपण करायला, आपण या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून गावामध्ये चांगलं मतदान द्या. मागं चौदा एकोणीसला तुम्ही लीड दिले, पण राजकीय एकमेकाचं कुठंतरी क्रेडिट मिळतंय, श्रेयवादात न अडकता ही निवडणूक देशाची आहे. तुमच्या पाण्याच्या प्रश्नासंबंधामध्ये जे पैसे एकोणतीस कोटी रुपये मंजूर झाले त्यामध्ये आपल्या इथल्या पाईपलाईन धरलेल्या आहेत, गुड्डापूरचा आहे, आपला आहे, याच्यामध्ये कुठेही अडचण येणार नाही, ही भूमिका तुम्हाला सांगतो. आणि आपली विस्तारित म्हैसाळ ही दीड वर्षामध्ये आपण पूर्ण करतोय. तुम्हाला पाण्यापासून जास्त दिवस आणखी वंचित राहता येणार नाही, एवढी खात्री तुम्हाला या निमित्तानं देतो. कमळ चिन्हासमोरचं बटन दाबा आणि मोठ्या मताधिक्यानं तुम्ही निवडून द्या, एवढी आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.